विज्ञान दिनाविषयी फक्त दहा ओळींचे सोपे व सुंदर भाषण. ओळ क्रमांक एक, सर्वांना माझा नमस्कार. आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. त्यानिमित्त आपणा सर्वांना विज्ञान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ओळ क्रमांक दोन, अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून देशभरात मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. ओळ क्रमांक तीन, भारतीयांच्या मनात वैज्ञानिक दृष्टिकोन तसेच विज्ञानविषयक जागृती व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. ओळ क्रमांक चार, विज्ञान हे असे साधन आहे की ते प्रत्येक वेळी प्रत्येक सजीवाला जीवन जगताना उपयोगी पडते. ओळ क्रमांक पाच, विज्ञानामुळे आपले जीवनमान उंचावण्यास मदत झाली आहे. ओळ क्रमांक सहा, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या जोरावर मानवाने सर्वच क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे. ओळ क्रमांक सात, अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस या दिवशीच डॉक्टर सी व्ही रामन यांनी त्यांचा जगप्रसिद्ध निबंध नेचर या मासिकाला पाठवला. ओळ क्रमांक आठ, म्हणून अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवसाची राष्ट्रीय विज्ञान दिनासाठी निवड करण्यात आली. ओळ क्रमांक नऊ, या दिवशी शाळा महाविद्यालयांमध्ये विज्ञान प्रदर्शन, भाषण, निबंध स्पर्धेचे आयोजन केले जाते. ओळ क्रमांक दहा, चला आपण सर्वजण विज्ञानाचा, वैज्ञानिकांचा, वैज्ञानिक ज्ञानाचा सन्मान करूया. जय हिंद, जय भारत.